मुंबई इंडियन्सने नेहमीप्रमाणे IPLमधील पहिला सामना गमावलाय. चेन्नई सुपर किंग्सने मुंबई इंडियन्सचा 4 विकेट्सनं पराभव केला आणि आपलं खातं उघडलं. मुंबईने 155 धावा केल्या असल्या तरी त्यांनी चेन्नईला सहज विजय मिळवू दिला नाही. मुंबईनं अखेरच्या षटकापर्यंत चेन्नईला विजयासाठी वाट पाहायला लावली. सनरायझर्स हैदराबादने IPL 2025च्या हंगामाची सुरुवात राजस्थान रॉयल्सच्या 44 धावांनी पराभव करून विजयानं केली. ईशान किशन आणि ट्रॅव्हिस हेड यांच्या शानदार खेळीच्या जोरावर हैदराबादने 20 षटकांमध्ये 6 बाद 286 धावा केल्या, जी या स्पर्धेतली दुसरी सर्वोच्च धावसंख्या आहे. तर संजीव सॅमसन आणि ध्रुव जुरेल यांनी चांगली भागीदारी केली. सनरायझर्स हैदराबादने पुन्हा एकदा IPLमध्ये आपली झंझावाती फलंदाजी दाखवली आणि सगळ्यांनाच आश्चर्यचकित केलं. IPLच्या इतिहासातील सर्वात मोठी दुसरी धावसंख्या त्यांनी उभारली. ईशान किशनचं वादळी शतक, अभिषेक शर्माचं आणि ट्रॅव्हिस हेड यांच्या वादळी सुरुवातीनंतर हैदराबादचं रौद्ररूप पुन्हा एकदा पाहायला मिळालं. टीम इंडियाचा कर्णधार हिटमॅन रोहित शर्मा याच्या नावावर आणखी एका विक्रमाची नोंद झाली आहे. तो IPLमध्ये सर्वाधिक वेळा शून्यावर बाद होणारा फलंदाज ठरला. रविवारी चेन्नई विरुद्ध मुंबईकडून खेळत असताना तो खातंही न उघडता बाद झाला. गोलंदाज खलील अहमदनं त्याला शिवम दुबेकडे झेल द्यायला बाध्य केलं. CSK विरुद्ध IPL 2025च्या पहिल्या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सनं एक नवा इम्पॅक्ट खेळाडू उतरवत सगळ्यांना चकित केलं. केरळचा युवा फिरकी गोलंदाज विघ्नेश पुथूरने सुपरस्टार रोहित शर्माच्या जागी इम्पॅक्ट सब म्हणून IPLमध्ये पदार्पण केलं. या पदार्पणामध्ये त्यानं आपल्या फिरकीच्या जोरावर 3 षटकात 3 विकेट घेतल्या आणि चमकदार कामगिरी केली. दिल्ली कॅपिटल्स आणि लखनौ सुपर जायंट्स हे संघ IPLमध्ये आज आमनेसामने येणार आहेत. यावेळी दोन्ही संघांच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. विशेषतः दिल्लीकर ऋषभ पंत आपल्या माजी संघाविरुद्ध कशी कामगिरी करतो याकडे चाहत्यांचं लक्ष आहे. रविवारी राजस्थान रॉयल्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामध्ये IPL 2025 स्पर्धेतील दुसरा सामना खेळवण्यात आला. राजस्थानच्या कर्णधारानं टॉस जिंकला आणि पहिल्यांदा गोलंदाजीचा निर्णय घेतला. टॉससाठी मैदानामध्ये उतरताच रियान परागच्या नावे खास विक्रमाची नोंद झाली. IPLच्या इतिहासातील तो चौथा युवा कॅप्टन ठरला. चेन्नई विरुद्ध मुंबई इंडियन्सकडून खेळल्या जाणाऱ्या फिरकी गोलंदाज विघ्नेश पुथूरने 3 षटकात 3 दिग्गजांना तंबूचा रस्ता दाखवला. पहिल्या षटकात त्यानं ऋतुराज गायकवाडला विल जॅक्सकडे झेल घ्यायला लावलं. दुसऱ्या षटकात त्यानं शिवम दुबेला बाद केलं आणि तिसऱ्या षटकात त्यानं दीपक हुडाला माघारी पाठवलं.